तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. जुन्नर तहसीलवर शिवपानंद शेतरस्त्यांच्या प्रश्नावर बुधवारी समन्वय बैठक. शेतकऱ्यांचा शेतरस्त्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून शेतकऱ्यांना शेतरस्त्याचा अर्ज तयार करण्यापासून ते प्रशासकीय न्यायालयीन लढा अत्यंत वेळ काढून जीवघेणा बनला असून अनेक शेतकऱ्यांनी शेतरस्त्याच्या प्रश्नामुळे जमिनी विकल्या. काही फौजदारी स्वरूपाच्या घटनांमध्ये शेतकरी गुंतला आहे. तर शेतीसाठी शेतरस्ता शेतीचा श्वास असून आधुनिक यंत्रसामुग्रीशिवाय शेती करणं शक्य नाही. अशातच दिवसेंदिवस होत चाललेले विभाजन, तुकडेवारी यामुळे रस्त्यांचा प्रश्न वाढत चालला असून तहसीलवर अनेक शेतरस्ता केसेस प्रलंबित ठेवल्या जाऊन यातून आर्थिक तडजोडीचे प्रकार सामोरे येत आहेत. पिकवलेला शेतमाल शेतकऱ्यांना बाजारात घेऊन जाणं तर दूरच, शेतातच शेतमालाचं नुकसान झालेल्या घटना वाढत चालल्यामुळे महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून शासन निर्णयाची अंमलबजावणी करून घेण्यासाठी व शेवटच्या शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता मिळवून देण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन उभारून जिल्हा तालुका प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांची जुन्नर तहसीलवर शेतकऱ्यांनी तालुका प्रशासनासोबत बैठक दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केली आहे. तरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी या संदर्भात जुन्नर तहसीलवर उपस्थित राहण्याचे आवाहन जुन्नर तालुका शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे पदाधिकारी यांनी केले आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.